अजित परब आलेले आहेत आणि त्यांच्या शुभ हस्ते या एका भव्य आणि दिव्य स्वरूपाच्या कार्यालयाचं उद्घाटन होत. इथल्या लोकांच्या समस्या ऐकल्या जातात आणि इथून खऱ्या अर्थानं इथल्या पुढ इथून पुढची या शुभारंभ आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सर्वश्रीचे साहेब यांना थोडं स्वागत आहे. त्याचबरोबर जिल्हाध्यक्ष तालुका बोलवले.
अजून एक करायला लावा ना आपल्या.
आज मनापासून साहेब आम्हाला आनंद या गोष्टीचा आहे की ज्यावेळी सत्तावीस जानेवारीला आपले नेते आदरणीय पवार साहेब यांच्या उपस्थितीत आणि चिपळूण रत्नागिरी परिसरातील जुन्या जाणत्या नेत्यांच्या उपस्थितीत ज्यावेळी माझा पक्षप्रवेश झाला आणि हा पक्षप्रवेश झाल्यानंतर आपल्याशी बोलत असताना आपण आम्हाला सांगितलं, रमेशभाईंना सांगितलं की भाई तुम्ही पक्ष कार्यालय सुरू करा, त्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला मी स्वतः येतो आणि त्यानंतर महिन्याभरात दीड महिन्याच्या या कालावधीनंतर आज हे पक्ष कार्यालय सुरू होत असताना लोकसभेची असणारी धावपळ, आपला असलेला व्यस्त कार्यक्रम, काल सुद्धा आपण पुण्यामध्ये होतात आणि पुण्यातून आज तुम्ही इथे आलात आणि हा कार्यक्रम आटपल्यानंतर सुद्धा आपल्याला पुढचे दोन तीन कार्यक्रम आहे, पण तरीसुद्धा आपण या कार्यक्रमाच्या आणि या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी दिलेला शब्द पाळलात. साहेब, तुमचं हे आमच्या सर्वांवरती जे प्रेम आहे आणि त्या प्रेमापोटी जे आपण या ठिकाणी आलेला आहात त्याबद्दल या सगळ्या तमाम जनतेच्या वतीने मी आपले आभार आणि ऋण व्यक्त करतो. साहेब, मधल्या काळात ज्या घडामोडी घडल्या त्याचा फटका आमच्या चिपळूणला पण आणि रत्नागिरी जिल्ह्याला बसला. त्यानंतर या व्यासपीठावर उपस्थित असलेले मग रमेशभाई असतील, बारक्या शेठ बने असतील, कुमार शेट्टी साहेब असतील, बशीर मुर्तजा साहेब असतील, यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उभा करण्याच्या दृष्टीने हालचाली सुरू झाल्या.
या सगळ्या मंडळींच्या माध्यमातून जे प्रयत्न सुरू झाले त्या प्रयत्नाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या आदेशाने मी आपल्या पक्षामध्ये आलो आणि त्यावेळी आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलं की साहेबांचा पक्ष आपल्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा कोकणामध्ये मजबूत करायचा. आणि साहेब त्यानंतर रमेशभाई असतील, बारक्या शेठपणे असतील, आज तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये आज आम्ही फिरून सगळ्या लोकांशी संपर्क केला आणि साहेब आज त्याचाच प्रत्यय या ठिकाणी या कार्यक्रमाला जी गर्दी दिसते त्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की साहेब आपला पक्ष कुठेही हललेला नाही. थोड्याफार प्रमाणात जो संभ्रम होता तो आता दूर झालेला आहे. साहेब याहीपेक्षा मोठा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेऊ शकलो असतो, परंतु अनेक ठिकाणी असणाऱ्या पालख्या, आमच्या इथे असणारा हा याचा आमच्या इथे असणारा जो शिमग्याचा उत्सव हा मोठ्या प्रमाणात आहे. त्याचबरोबर आमच्या मुस्लिम बांधवांचे रोजे चालू आहेत, शेवटचे काही दिवस शिल्लक आहेत आणि या सगळ्या कार्यक्रमामुळे आज जरी हा एवढा कार्यक्रम घेतला असला तरी साहेब आपण पवार साहेबांना इकडे आणा, याहीपेक्षा चौपट सभा या ठिकाणी आम्ही सगळेजण घेऊन येऊ. साहेब समन्वय खूप चांगला आहे. गावागावात गेल्यानंतर लोक भेटतात, हात मिळवल्या घेतल्यानंतर हात दाबतात आणि सांगतात की साहेब काळजी करू नका, आम्ही सगळे पवार साहेबांसोबत आहोत, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेससोबत आहे. परंतु इथं आम्हाला काही गोष्टीची अजून अडचणी आहेत. आज काही गोष्टीची लोकांना दाखवण्यासाठी काही गोष्टी करतायत, त्यामुळे आम्हाला थोडा नाईलाज होतोय. पण साहेब ज्या पवार साहेबांनी आजही त्र्याऐंशी वर्षी ज्या पद्धतीनं पक्ष फुटल्यानंतर काम करतायत, आम्ही पवार साहेबांना सोडणार नाही, आम्ही उद्धव साहेबांना सोडणार नाही. आम्ही कट्टर शिवसैनिक आहोत, आम्ही कट्टर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहोत. अशा पद्धतीचा प्रत्यय साहेब मोठ्या प्रमाणात येतोय. रमेशभाईंच्या आणि बारक्या शेठच्या माध्यमातून चिपळूण संगमेश्वर मतदारसंघात फिरत असताना आपले कार्यकर्ते असतील किंवा महाविकास आघाडीचे कार्यकर्ते एक दिलानं काम करतायत. साहेब कुणाला हा निर्णय पटलेला नाही आणि कोकणात तर अजिबात पटलेला नाही, कारण कोकणातला आमचा माणूस काही नसलं तरी चालेल पण स्वाभिमान कधी घाण ठेवत नाही आणि त्यामुळे आमचा स्वाभिमान असणारा आज हा सगळा कार्यकर्ता तुम्ही येत आहेत म्हणून तुमच्या स्वागतासाठी या ठिकाणी आलेला आहे. आज लोकसभेचे उमेदवार विनायकजी राऊत साहेब आहेत. आज राऊत साहेबांबरोबर फिरताना एका कुटुंबातला आमचा सदस्य असल्यासारखा साहेब आम्हाला वाटतात. रात्री बारा एक दोन वाजता कधीही साहेबांकडे गेलो तरी साहेब भेट देतात. कधी कधीही कुठल्या गोष्टीसाठी साहेबांकडून आम्हाला अडचण आलेली नाही. आणि आज साहेब तुम्हाला सांगतो राऊत साहेबांच्या बाबतीत की मला आजच्या ठिकाणी आज तुम्हाला खात्री सांगतो की कमीत कमी साहेब आजच्या परिस्थितीत दोन लाखापेक्षा अधिक मताधिक्याने निवडून येतील अशा पद्धतीची स्थिती आज सगळ्यांमध्ये आहे. घराघरात बारा बारा एक एक दोन दोन वाजता साहेबांबरोबर पालखीचं दर्शन घ्यायला जातो ते छोट्या मुलांपासून म्हाताऱ्या माणसांपर्यंत सगळी मंडळी राऊत साहेबांसाठी वाट बघत असतात आणि त्यांच्याकडून फोटो काढून घेण्यासाठी इच्छुक असतात. साहेब, आमचा समन्वय चांगला आहे. आपण या ठिकाणी फक्त आमची एकच इच्छा आहे की जी मंडळी आता गेलेली आहे या मंडळींचे परतीचे तेवढे रस्ते बंद करा, कारण आज जी मंडळी या ठिकाणी राहिले त्यांनी खूप मेहनतीनं आणि कष्टानं हा पक्ष उभा करण्यासाठी आता प्रयत्न केलेले आहेत आणि म्हणून आता हे चित्र बदलायला लागलं आहे. त्यामुळे बदलत्या चित्राचं चित्र बदलायला लागल्यानंतर पुन्हा एकदा हे रिवर्स टाकतील, त्यावेळी साहेब आपले निर्णय करण्याची ज्यावेळी वेळ येईल त्यावेळी आपल्या माध्यमातून योग्य निर्णय व्हावा. मी तमाम आज या ठिकाणी उपस्थित असलेल्या पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांना, ग्रामीण भागातून आलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांना, त्याचबरोबर विशेष करून महाविकास आघाडीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना आपण या ठिकाणी आलाय त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. कारण आपल्याला ही जी लढाई लढायची आहे ती विचारांची लढाई आहे. ही लढाई आपल्याला लोकशाही वाचवायची लढाई आहे. ही ही लढाई आपल्याला बाबासाहेबांचं संविधान वाचवण्याची आहे. त्यामुळे आपल्यातल्या असलेल्या कुरबुरी, आपल्यातले या अगोदर आपण एकमेकांच्या विरोधात लढलो जरी असलो तरी या वेळेला आपल्याला लोकसभेमध्ये आपली घटना, आपली लोकशाही शाबीत ठेवायची आहे. बाबासाहेब आंबेडकरांची घटना शाबीत ठेवायची आहे. पवार साहेबांना आणि उद्धव साहेबांवरती असेल, राहुल गांधी साहेबांवरती झालेला जो अन्याय आहे, ज्या पद्धतीने यांच्या यंत्रणेने आपल्या नेत्यांना जो त्रास दिला आहे, या त्रासाचं उत्तर देण्यासाठी आपण खंबीरपणे ही लढाई लढायचं आहे. महाराष्ट्रावरती अनेक आक्रमण आली, पण महाराष्ट्र कधी दिल्ली पुढे झुकला नाही. आज आपले साहेब झुकलेले नाहीत, उद्धव साहेब झुकलेले नाहीत. म्हणून आपण सर्वांनी ही लढाई आता आपली आहे, तुमच्या माझ्या मावळ्याची आहे आणि ती लढाई आपल्याला आज आजच्या या लोकसभेच्या माध्यमातून राऊत साहेबांना विजयी करून ती लढाई जिंकून द्यायची आहे.